नमस्कार, Veg Nonveg Tadkaमध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण उन्हाळी वाळवणातला दुसरा पदार्थ साबुदाणा बटाटा चकली बनवणार आहोत. यातील एक चकली तुम्हाला मी तोडून दाखवते. तर तुम्ही इथे पाहू शकता, अगदी पटकन ही चकली तुटते, शिवाय तेलकटही जास्त होत नाही. खाताना चकली अगदी खुसखुशीत लागते, कुठेही दातात अडकत नाही. आता ही बिना तळणीची चकली पहा आणि ही तळलेली चकली तुम्ही पाहू शकता, अगदी दुप्पट फुललेली आहे. या साबुदाणा बटाट्याच्या चकल्या बनवताना आपण काही चुका करतो, ज्यामुळे चकल्या तळल्यानंतर अजिबात फुलत नाहीत किंवा खाताना त्या दातामध्ये अटकतात. तर यावरतीच उपाय म्हणून खूप साऱ्या टिप्ससहित व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. यामुळे तुमच्याही चकला अजिबात चुकणार नाहीत. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. मी तुम्हाला अर्धा किलो साबुदाण्याची ही चकली बनवून दाखवणार आहे. अर्धा किलो साबुदाणा स्वच्छ धुवून रात्रभर मी पाण्यात भिजत ठेवला होता. तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने हा साबुदाणा भिजलेला हवा. आपण खिचडीला जसा साबुदाणा भिजवतो तसाच साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा भिजवण्याकरता एवढा वेळ नसेल तर कमीत कमी 5 ते 6 तासासाठी साबुदाणा भिजवून घ्यायचा. आता हा साबुदाणा आपण मोकळा करून घेऊयात. साबुदाणा भिजवताना त्यामध्ये पाणी किती घालावं हे अगदी 2 मिनिटातच तुम्हाला मी सांगते. साबुदाणा सुरुवातीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. त्यानंतर साबुदाण्याच्या वरती 1 इंच पाणी येईल एवढं पाणी घालायचं आणि रात्रभर झाकून ठेवायचं. रात्रभर साबुदाणा भिजून सकाळी याची चकली बनवायला घ्यायची. तर हा साबुदाणा आता मोकळा करून एका मोठ्या परातीमध्ये आपण काढून घेऊयात. आता अर्धा किलो साबुदाण्यासाठी आपण 1 किलो बटाटे घेतलेले आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. बटाटे मी उकडून घेतलेत. तर उकडताना बटाटे हे एकदम जास्त देखील शिजवायचे नाही. बटाटे आता आपल्याला एकसारखे किसून घ्यायचे आहेत. त्याकरता एक किसणी घेतली आहे, त्याखाली एक डबा ठेवला आहे. तर एक एक करत या पद्धतीने सर्व बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, पहिली चूक आपण काय करतो, बटाटा किसण्याऐवजी आपण तो हाताने स्मॅश करून घेतो. त्यामध्ये एक अर्धा बटाटा जाडसर राहतो, त्यामुळे चकली पाडताना सोऱ्यातून चकली व्यवस्थित पडत नाही. आता इथे तुम्ही पाहू शकता, किसणीने किसल्यामुळे बटाटा अगदी बारीक झालाय. तर सेम पद्धतीने सर्व बटाटे किसून झालेत. आता किसलेले बटाटे भिजवलेल्या तांदळावरती घालायचे. यामध्ये आता 2 चमचे लाल तिखट घालायचं. लाल तिखट नसेल वापरायचं तर हिरवी मिरची वाटून देखील वापरू शकता. आता घालायचंय चवीनुसार मीठ. कोथिंबीर आणि जिरे आमच्याकडे उपवासाला चालत नाही, त्यामुळे इथे मी वापरलेले नाही. जर तुमच्याकडे चालत असेल तर ते देखील यामध्ये तुम्ही घालू शकता.
आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. ही एकदा चकली बनवून ठेवल्यावर अगदी 1 ते 2 वर्ष आरामशीर टिकते. जेव्हा तुम्हाला उपवास असेल तेव्हा ही चकली अगदी 2 ते 3 मिनिटात तळून तुम्ही खाऊ शकता. लहान मुलांना कुरकुले देण्यापेक्षा ह्या अशा चकल्या बनवून ठेवल्या, लागेल तेव्हा त्यांना या चकल्या तळून द्या, अगदी आवडीने खातात. तर बघा, या पद्धतीने साबुदाणा आणि बटाट्याचे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. तर आता हा साबुदाणा आणि बटाट्याचे हे मिश्रण आपल्याला उकडून घ्यायचे. त्याकरता कुकरच्या डब्यामध्ये हे मिश्रण घालून घेऊयात. एका कुकरच्या डब्यामध्ये जेवढं बसेल तेवढे हे मिश्रण घालून घेतलं. आता उरलेलं मिश्रण दुसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये घालून घेऊयात. तर मैत्रिणींनो, आपण दुसरी चूक काय करतो तर डायरेक्ट या मिश्रणाचे आपण चकल्या बनवून घेतो, याला आपण उकडून घेत नाही. त्यामुळे चकल्या तळल्यानंतर त्या दातामध्ये अटकतात आणि फुलतही नाही. हे मिश्रण उकडून घेतल्यामुळे चकल्या खाताना अजिबात दातात अडकत नाही आणि तळल्यानंतर अगदी दुप्पट फुलतात. तर आता कुकरमध्ये खाली अर्धा ग्लास पाणी घातलंय. आता यावरती हे दोन्ही डबे आपण ठेवून घेऊयात. वरच्या डब्यावरती झाकण ठेवूयात, यामुळे वाफेचं पाणी डब्यामध्ये जाणार नाही. तर आता कुकरचं झाकण लावून कुकरच्या मध्यम गॅसवरती 2 शिट्ट्या घ्यायच्या. कुकरच्या 2 शिट्ट्या घेऊन कुकर एक 5 ते 10 मिनिट थंड करून घेतलाय. तर आता कुकर खोलून आपण या डब्यावरचं झाकण काढून पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता आपलं हे मिश्रण अगदी छान असं वाफळलेलं आहे. यातील तांदूळ देखील आपलं छान असं उकडलेलं आहे. मिश्रण मोकळं करून एक 5 मिनिट यातील वाफ जाऊन द्यायची. त्यानंतर या सोऱ्यामध्ये मिश्रण भरून घ्यायचं. तर या सोऱ्यामध्ये मी चकलीची थाळी लावलेली आहे. दिवाळीसाठी आपण जी चकली बनवतो तीच थाळी या सोऱ्यामध्ये मी घालून घेतली. मिश्रण भरताना हे थोडंसं दाबून भरायचं, यामध्ये हवेची पोकळी राहून द्यायची नाही. जर हवेची पोकळी यामध्ये राहिली तर चकली पाडताना मात्र मध्ये मध्ये तुटते. लगेचच याच्या आपण चकल्या बनवून घेऊयात. तर इथे दाखवल्याप्रमाणे सोऱ्या हा थोडासा खालीच धरायचा, वरती जास्त सोऱ्या धरायचा नाही, त्यामुळे चकली तुटू शकते. अजून हे मिश्रण थोडंसं कोमटच आहे, तर जेवढं गार होईल तेवढंच ह्या चकल्या खूप छान येतात, अजिबात कुठेही तुटत नाहीत, तुम्ही पाहू शकता. तर आता तिसरी चूक काय होते तर बऱ्याच मैत्रिणी साबुदाणा बटाट्याच्या दुप्पट घेतात, त्यामुळे या मिश्रणाला छान असं बाइंडिंग येत नाही, त्यामुळे चकल्या बनवताना तुटतात. इथे दाखवलेल्या साहित्याचं प्रमाण अगदी योग्य आहे आणि तरी देखील तुमच्या चकल्या जर तुटत असतील तर मात्र सर्व मिश्रण हे पूर्णतः थंड करून घ्यायचं, परातीमध्ये घेऊन पुन्हा एकदा मिश्रण मळून घ्यायचं आणि मग याच्या चकल्या बनवायच्या, अजिबात चकल्या तुटत नाहीत. सर्व चकल्या आपल्या बनवून झाल्यात. तर ह्या चकल्या आपल्याला 2 ते 3 दिवस कडक उन्हामध्ये छान अशा वाळवून घ्यायच्यात. तर आता वाळल्यानंतर ह्या चकल्या तुम्हाला मी दाखवते.
थोड्याशा ह्या चकल्या वाळल्यानंतर छोट्याशा होत्यात, तळल्यानंतर ह्या चकल्या पुन्हा छान अशा फुलतात. तर यातील साबुदाणा तुम्ही पाहू शकता अगदी छोटासा झालेला आहे. लगेचच या चकल्या तुम्हाला मी तळून सुद्धा दाखवते. चकल्या तळताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, थोडंसं कडकडीतच तेल गरम करून घ्यायचं, यामुळे चकल्या छान अशा फुलतात. तर तुम्ही पाहू शकता अगदी एकच मिनिटात चकली तळून तेलाच्या वरती येते. साबुदाणा एकदम छान फुललेला आहे, एकदम असा नायलॉन साबुदाण्यासारखा दिसतोय. अजून काही चकल्या मी तुम्हाला तळून दाखवते. या चकल्या तळल्यानंतर अगदीच हलक्या फुलक्या होतात. तुमचे जर काही प्रश्न असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा. या चकल्या बनवायला खूप सोप्या आहेत आणि वेळही जास्ती लागत नाही. अगदी तासाभरात तुम्ही कितीही चकल्या बनवू शकता. त्यामुळे नक्कीच या उन्हाळी वाळवणामध्ये या चकल्या तुम्ही बनवून पहा. या चकल्या तुम्ही पाहू शकता काय मस्त रंग आलाय आणि एकदम हलक्या फुलक्या झाल्यात. माझ्या कुटुंबात या चकल्या सर्वांनाच आवडतात. अशाच नवनवीन रेसिपी सोप्या पद्धतीने पाहण्याकरता Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, रेसिपी आवडल्यास लाईक करा, जवळच्या नातेवाईकांना शेअर करा. तर ही तळलेली चकली हातावरती घेतल्यावर तुम्ही पाहू शकता आपल्या तळव्यावरती बसत नाही एवढी फुललेली आहे. खायला अगदी खुसखुशीत चकल्या लागतात. तुम्ही पाहू शकता इथे तेलसुद्धा अजिबात चकलीला दिसत नाही. तर यातील एक चकली तुम्हाला मी तोडून देखील दाखवते. तुम्ही पाहू शकता अगदी पटकन चकली तुटली जाते. चकली हाताने तोडली तरी कुठेही आपल्या हाताला तेल लागलेलं नाही. तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच एकदा ट्राय करा. उन्हाळी वाळवणातील पहिली रेसिपी आपण मिक्स डाळीचे सांडगे बनवलेले आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जर तुम्हाला रेसिपी पाहायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.